वचन बदला. पुरावा पुरावे, मूर्ती मूर्त्या, मूर्त्या शब्द बघून घ्यायचा कसं लिहायचं आहे ते. राजा राजे, अफवा अफवाचं अफवाच राहणार. माणूस माणसे, गोष्ट गोष्टी, राज्य राज्ये, कोबी कोबी, साधन साधने, बैलगाडी बैलगाड्या, बी बिया, एक अनेक, परीक्षा परीक्षा, दरवाजे दरवाजा, भजी भाजी सॉरी भाज्या, चांदणी चांदण्या, खजिना खजिने, सुई सुया होतं, सुईचं अनेक वचन. बिजागरी बिजागऱ्या बिजागऱ्या, तुळई तुळया, कवट कवट, दागिना दागिने, माती माती, झाड झाडे, कारखाना कारखाने, गाय गाई, गोष्ट गोष्टी, म्हैस म्हशी होतं. वस्त्र वस्त्रे, पाटी पाट्या, पेन्सिल पेन्सिली, भांड भांडी, दगड दगड, वीट विटा, खडक खडके, नाही नाही खडक पण खडकच राहतं. लाकूड लाकडे, कडी कड्या, कुलूप कुलुपे कुलूप, सिंगल येणार, कुलुपे कुलूप हे मात्रा नाही, कुलुपे कुलूप, खिळे खिळा, कोळसा कोळसे, घर घरे, खांब खांब, खिडकी खिडक्या, दार दारे, जिन्नस जिन्सा जिन्नसा, ताट ताटे, पोळी पोळ्या, जोंधळा जोंधळे, भाकरी भाकर भाकऱ्या, खाण खाणी, केळं केळी, कवट कवट, आंबा आंबे, बटन बटणे, पेरू पेरू, नारळ नारळच राहणार, द्राक्ष द्राक्षे, कपडा कपडे, किडे किडा, भांडे भांडी, खुर्ची खुर्च्या, टाचणी टाचण्या, कात्री कात्र्या, आगगाडी आगगाडी सॉरी आगगाड्या आगगाडी, विमान विमाने, मोटारी मोटर, गुंडी गुंड्या, शतक शतके, शाळा शाळा, यान याने, फळा फळे, मूल मुले, बटण बटणे, डब्बा डब्बे, गोळी गोळ्या, उडी उड्या, कणीस कणसे. आता शब्दाचे लिंग ओळखून लिहायचे. मग देव, मग लिंग ओळखायची सोपी ट्रिक कशी, तो ते का ती काय लागतं बघायचं. मग तो देव म्हणून पुल्लिंग, ते बाळ म्हणजे ते लागलं म्हणून नपुसकलिंग, ती चपाती ती लागलं म्हणून स्त्रीलिंग. हे सोपी ट्रिक आहे ओळखायची. मग त्याच्याप्रमाणे शब्द ओळखायचे. मग पोळी स्त्रीलिंग आहे, कणीस ते कणीस नपुसकलिंग, तो कवी पुल्लिंग, ते शतक नपुसकलिंग, तो चंद्र पुल्लिंग, तो खडू पुल्लिंग, तो फळा पुल्लिंग, ते यान म्हणून नपुसकलिंग, ती मुलगी स्त्रीलिंग, ते दार नपुसकलिंग, ते दप्तर नपुसकलिंग, ती भाजी स्त्रीलिंग, तो डब्बा पुल्लिंग, ते बटन, ती मूर्ती, ती आई, ती चांदणी, ती जमीन स्त्रीलिंग, ते आकाश नपुसकलिंग, ती खाण स्त्रीलिंग, ते फळ नपुसकलिंग, तो राजा पुल्लिंग, ती दरी स्त्रीलिंग, तो मा तो माठ पुल्लिंग, ते पान नपुसकलिंग, तो लाडू पुल्लिंग, ते पुस्तक नपुसकलिंग, ती वही स्त्रीलिंग. तसंच लिंग बदला आलं तर कवयित्रीचं कवी, हत्ती हत्तीण, पुरुष स्त्री, राजा राणी, आई बाबा, बैलचं गाय, शिक्षक शिक्षिका, स्त्री पुरुष, मुलगी मुलगा, कवी कवयित्री. वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. प्रेमभाव बाळगणे, माया वाटणे, मनात प्रेम असणे किंवा मनात प्रेम बाळगणे. लक्षात येणे, समजणे, आठवणे, ध्यानात येणे. पोटाशी घेणे, मायेने मिठी मारणे, जवळ घेणे. चतुराई पाहणे, हुशारी पाहणे, पारखून घेणे, परीक्षा घेणे. खात्री करणे, तपासून घेणे, चौकशी करणे. उपकार मानणे, कृतज्ञ राहणे, एखाद्याने केलेल्या गोष्टीची जाणीव ठेवणे. हित होणे, कल्याण होणे, कल्याण होणे, फायदा होणे. माया करणे, प्रेम करणे. परीक्षा घेणे, कौशल्य तपासून पाहणे किंवा चाचणी घेणे किंवा पारखून घेणे, तिन्ही येऊ शकतं. खरे खोटे पाहणे, पारखून घेणे, सत्य असत्य तपासणे. डोळे पाणावणे, वाईट वाटणे, डोळे भरून येणे, डोळ्यात अश्रू येणे. पोटशूळ उठणे, नॉर्मल पोटात दुखणे, पण हे जनरली वापरलं जातं की दुसऱ्याचे चांगले पाहून पोटात दुखणे. पाणी भरणे, पाणी ओतणे, भांड्यात पाणी भरून देणे. नजरेआड करणे, दुर्लक्ष करणे.